तर हाय मित्रांनो, तो स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या आम्ही करणार आहे, मग काय करायचं आहे का? पॉपकॉर्न करायचं आहे मला पॉपकॉर्न. तर तुम्हाला दाखवते मी कसं करायचं कसं नाही. आणि इकडं मम्मीचा चाललाय बघा मेकअप. कॅमेरामध्ये नीट दिसाय नको.
नाही बाई, माझं रोजच असतं कॅमेऱ्यात. तू तुझ्या कॅमेऱ्यात मी नाही येत. तुझं तूच काढ पॉपकॉर्न.
बघा तुम्हाला दाखवते आमचा बही. मी जेव्हा व्हिडिओ काढत असते ना तेव्हा हा असं झोपलेलाच असतो, असा नाईटला जातो.
तो रात्रभर नाईट करतो.
मग पगार काय घरी येत नाही बरं का ह्याचा. बाई बाई तुझा पगार का रे बाबा घरी येत नाही?
त्यालाच खायला पुरत नाही, तुला काय द्यायला
तुला आम्हीच खायला घालतो तरी तुझा पगार आम्हाला देत नाही. कधी म्हणत नाही की बाबा दिदे धर तुला पगार माझा.
दे त्याला खायला तुझा आणून.
तुझं खाद्य देत जाणून तिला.
असं अंगाव नको मला तुझं खाद्य पाल सरडा बिनकोळी बिनकोळी नको. चला आपण करूया पॉपकॉर्न. पॉपकॉर्नचं सामान बघा इथं आहे मीठ, हळद ही घेतलंय बघा. काय म्हणतात काय नको मला कमेंट करून सांगा. आणि ह्या कुकरमध्ये आता तेल वाटायचं आहे बघा. मस्तपैकी आपण करूया पॉपकॉर्न. गॅस चालू करते मी. तर पहिल्यांदी ते काय असू, काय बी असू, पतीला असू नाहीतर कढई असू नाहीतर कुकर असू, पहिल्यांदी हे करून द्यायचं असतं. त्यातलं पाणी वगैरे असतं ना ते सगळं वाळून देऊन द्यायला लागतं बघा गरम करून, नाहीतर असं तडतड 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 करत असतं. बघितलं ना, त्याच्यामुळं असं करत नका. माझ्यावर झालंय आता, त्याच्यामुळं सांगते की तडतड तडतड करत होतं. त्याच्यात टाकायचं हळद आणि मीठ टाकू आपण घेऊ. टाकलेलं आहे हळद आणि मीठ, ते सगळं मिक्स करून घेऊ आपण. आता हे सगळं टाकलंय बघा, मिक्स बी चांगलं करून घेतलंय. आता त्याला लावायचं बघा झाकण. आता आपण याला घेऊया झाकण लावून. कुकर लावून घेतलेलं आहे आणि ह्याची जी शिट्टी असते ना इथली, तर ती घ्यायची आहे काढून बघा. तर बघू आता ही तडतड तडतड वाजायला लागलं. फायनली मित्रांनो तड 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 वाजायला लागलं बघा बघा.
हा, आधी घाबरली होती, आता वाचते काय खरं नाही.
वाजलं वाजलं तड तड. फायनली वाजायला लागले बघा तडतड आवाज ऐका. ओहो मम्मी आता काय करा नाही.
हा,
तर फायनली मित्रांनो फुगलंय ही.
फुगलंय की.
फुगलंय. मीठ कमी पडलंय बर का. मीठ कमी पडलंय,
नाही, तुला वाटलं फुगतंय का नाही, पण फुगलं की तुझ्यासारखं.
फुगलंय बर का, पण मीठ कमी पडलं. मीठ टाकायला लागेल परत. माझं विश्वास फुगलाय.
तेल लावल्यामुळे केस असे दिसते, भरपूर तेल लाव.
फायनली मित्रांनो बघा असं केलंय, निम्म करपलंय बघा बघा इथं, पण चांगलं झालंय. मीठ कमी आहे जरा, पण पुढच्या बारीने चांगलं मस्तपैकी बनवायचं. खाते बघा कसं झालंय, मीठ खरंच कमी आहे ना?
नाही, मस्त झालं. बाजारात मिळतं ना तसं झालं, कमी मीठ.
होय होय,
मला गाला टाकून द्या कोणा बाळा.
गार टाकून दे. मस्त झाले.
असं झालंय ही मित्रांनो, झालंय बरं का, चांगलं चांगलं झालंय, मस्त झालंय, खरंच झालंय. पण थोडं मला असं वाटतंय की मीठ जरा कमी पडलंय, मीठ जरा चांगलं टाकायला पाहिजे होतं मी, अजून जास्त टाकायला पाहिजे, थोडं कमी पडलं मीठ बघा. आणि थोडंसं करपलं बी. <laughs> लवकर बंद केला गॅस म्हणून बरं झालं. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि जे नवीन असतात त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटेल बघा. आणि जसं आमच्या घरातली माझ्यावर जळतात ना, तसं आज ही बी जळलं आहे बघा माझ्यावरती. घरातल्या सगळं मी केलेल्या वस्तू बी जायला लागल्यात माझ्या. जाऊ दे, आजचा ब्लॉग इथं एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.